नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या 9 ऑगस्टच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा आता इकडे हा पार्थ असतो तो रूममध्ये असतो, तेव्हा काव्या आणि तिथे ही काव्याची मैत्रीण आलेली असते. तेव्हा ती मैत्रीण बोलते की ही काव्याची रूम आहे का? तेव्हा पार्थ बोलतो की हो, ही काव्याची रूम आहे. तर आता इकडे काव्य ही पार्थकडे बघत राहते, कारण पार्थ चिडलेला असतो. दुसरीकडे आपली नंदिनी जी आहे ती ह्या पिऊला विचारते की तुला वसू आत्याची एवढी भीती का वाटते? तेव्हा पिऊ बोलते की अगं मला वसू आत्याने सांगितलं की तू जर त्या नंदिनीला काही सांगितलं तर मी तुला आणि तुझ्या आईबाबांना घराबाहेर काढायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही, असं पिऊ सर्व सत्य आता नंदिनीला जेव्हा सांगत असते तेव्हा मात्र नंदिनी खूप टेन्शनमध्ये येते आणि नंदिनी लगेच वसू आत्याला बोलते की तुम्ही पिऊला असं का बोलल्या होत्या? आता मालिनीताई पण तिथे असतात, तेव्हा आता वसू आत्या खूपच टेन्शनमध्ये येतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.